वाटते त्यामुळे ते असे वक्तव्य करत आहेत.
त्यांची प्रशासकीय यंत्रणा, केंद्रीय यंत्रणा पूर्ण त्यांच्या पाठीमागे लावली आहे.
भाजपला पुन्हा नंबर 1 करा अशा सूचना मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी आपल्या मंत्र्यांना, नेत्यांना दिलेल्या आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका.
आता मंत्री आणि नेते काय करतील? जनता वाट पाहत आहे ना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी. तुम्ही शेतकऱ्यांना जे फसवलं, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त केला ना, तुम्ही बोनस दिलात ना Karjmafi दिली, त्यामुळं इलेक्ट्रिकचे भाव वाढवून ठेवले तुम्ही. त्या शेतकऱ्यांना ना हमीभावाने धान्य खरेदी केला, तर त्यामुळे शेतकरी त्यांना योग्य जागा दाखवेल. निवडणुका येऊ द्या, कारण लोकांना संधी ही निवडणुकीतच मतदानाच्या रूपाने मिळते आणि त्यावेळेस त्याचा बदला जनता घेईल.